आम्हाला बहुमताने विजयी केलं, त्याबद्दल मी सर्व जनतेचा आभारी आहे.
आपण यापूर्वी नगरसेवक होतात, यापूर्वी आपण काँग्रेसचे नगरसेवक होतात, आता भाजपचे. सतीश देशमुख तरोडेकर म्हटलं म्हणजे एक ब्रँड आहे आणि प्रभागात जनता हे तुम्हाला पक्ष नाही, फक्त नावावर चालते असं वाटते का?
नाही नाही, आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागील टर्ममध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही नगरसेवक आणि उपमहापौर पदापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथून या भागाचा विकास केलेला आहे आणि येणाऱ्या काळातही साहेबांच्या नेतृत्वाखालीच आम्ही तरोडा भाग आणि नांदेडचा विकास करण्याचा संकल्प केलेला आहे.
लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब सर्वे करून तिकीट दिलेत आणि त्याच्यावर तुम्ही पात्र ठरलात आणि तुम्हाला प्रभाग जनतेने पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. विकासाचा प्रभागाचे ब्लूप्रिंट काय, विकासाचा अजेंडा काय तुमचा?
विकासाचा अजेंडा जे काय आपले शिल्लक राहिलेले काम आहेत, आपली तरोडा म्हणजे हे वाढणारी वस्ती आहे. आज जर आपण 4 गल्लीचं काम केलं तर दुसऱ्या 4 महिन्यामध्ये दुसऱ्या 2 गल्ल्या नवीन निर्माण होतात. त्यामुळे इथं विकास हा कधी थांबणारा नाही. हा विकासाचा काय हे जे आहे ते कंटिन्यू चालूच राहतं आणि आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागामध्ये महिलांसाठी सुरक्षेसाठी CCTV, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज पाईपलाईन बऱ्याचशा आता जे विकसित भाग झालेला आहे नवीन एरिया, त्यामध्ये ड्रेनेज पाईपलाईन येणाऱ्या काळामध्ये जे आता सध्याला पाण्याची वेळा विस्कळीत झाल्यात, रात्री रात्री पाणी येत आहे, हे सुरळीत करणे हे आमची प्रायोरिटी राहणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
चव्हाण साहेब म्हणतात की भाजपा उमेदवारांना निवडून द्या, गॅरंटी मिळते. आता आज गॅरंटी, आता जनता तुम्हाला निवडून दिलंय, साहेब तर म्हणतात मी गॅरंटी आहे, मग आता तुम्ही विकासाचा निधी कसं टिकवणार?
नाही नाही, साहेबांनी गॅरंटी म्हणजे साहेबांनी जे सांगितलं की साहेबांवरती पूर्ण नांदेडकरांचा विश्वास आहे. त्यांना एखादा नगरसेवक जर कुठे कमी पडत असेल तर त्यांनी स्वतः त्या नगरसेवकाला आदेश देऊन त्या भागाचा विकास म्हणा किंवा एखाद्या जनतेची काही तक्रार असेल कोणासोबत, त्यांनी डायरेक्ट चव्हाण साहेबांशी म्हणजे संपर्क साधून त्यांनी हे करू शकतात.
साहेबाच्या एका हाकेत नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधव त्यांच्या एका हाकेला आशीर्वाद देते. आता दुसरा टर्म झाला, साहेबाचा काय तुम्हाला काय शब्द आहे का?
नाही, साहेबांनी काय आता आम्ही आमचं सर्वात अगोदर ध्येय हे होतं की नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजपचा महापौर व्हावा आणि आता स्पष्ट बहुमत हे भाजपचं आलेलं आहे, त्यामुळे आमचा भाजपचा महापौर नांदेडला बसेल.
जनतेचा आभार कशा प्रकारचा?
जनतेने आम्हाला भरघोस मताने निवडून दिलं त्याबद्दल जनतेचा आभार मानतो.